आंदोलनामध्ये नुसता पाठिंबा नव्हे तर सक्रिय सहभाग नोंदवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. थोडासा उशीर झाल्याबद्दल पहिल्यांदा माझ्या सोबत आलेल्या सर्वांसह मी दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतोय. महाराष्ट्र शासन आणि ज्या ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे आमदार आहेत त्यांचं काय नातं आहे या ठिकाणी मी सांगण्यासाठी आवर्जून उभा आहे. मागच्या ऑक्टोबर सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी 2 ऑक्टोबर ते 5-6 ऑक्टोबर पर्यंत आपल्या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये झाली, त्याचा अहवाल 9 ऑक्टोबर पर्यंत त्या ठिकाणी शासनाला योग्य वेळेमध्ये गेला. तरी देखील अनेक कारणामुळं, कुठं कागदोपत्री विलंब, कुठं दप्तर दिरंगाई, अशा कारणामुळं आपला उमरगा लोहारा त्यामधून मागं राहिलेला आपल्याला दिसला. मागच्या महिन्यामध्ये मी आणि अनिलदादा जगताप स्वतः दोघं मिळून या दोन्ही विभागाकडे आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला होता. तरी देखील 28 फेब्रुवारी 2025च्या ह्याच्यामध्ये नागपूरचा अहवाल जानेवारीमध्ये जातो, त्या परिसरातले अहवाल जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान जातात आणि तिथल्या लोकांना अतिवृष्टीचा अनुदान तात्काळ मिळून जातं. परंतु मराठवाड्यातला एका कोपऱ्यातला माझा मतदारसंघ त्यापासून वंचित राहतो. हा महाराष्ट्रात आपल्या मराठवाड्यातल्या उमरगा लोहारा तालुक्यावर झालेला, शेतकऱ्यावर झालेला अन्याय आहे. जगाचा पोशिंदा ज्याला आपण म्हणतो. आज देशामध्ये सगळ्यात मोठा व्यवसाय कोणता आहे तर शेती व्यवसाय. कोरोनासारखं संकट जगावर आलेलं होतं, सगळं ठप्प पडलं होतं, परंतु शेतकरी थांबला नव्हता. म्हणून कुठेतरी आपण आज जगतो आहोत. नाहीतर 2 वर्ष जर शेतीचं उत्पन्न झालं नसतं, शेतकरी शेतामध्ये गेला नसता, तर कदाचित आपण याही पेक्षा 10-20 वर्ष मागे राहिलेलो असतो. एक ना अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्याला सोयाबीनचा भाव, आज सोयाबीन अगदी 3 ते 3.5 हजार दरानं शेतकरी बांधव आमचं नाविलाजाने विकताय. 4895-96 असा दर शासनानं घोषित केलेला आहे, परंतु त्याची देखील खरेदी उमरगा आणि लोहारा तालुक्यामध्ये 40%च्या वर झालेली दिसत नाही. त्याहीसाठी आम्ही आंदोलन किंवा त्याहीसाठी विधान भवनामध्ये आवाज उठवला. आणि आज शेतकऱ्याची अवस्था आपण बघतो, विम्याचं अनुदान अर्ध्या लोकांचं पडतंय, अर्ध्या लोकांचं येत नाही. महाडीबीटी एक जे शासकीय यंत्रणा त्यांनी आणलेली आहे जी थेट शेतकऱ्याच्या खात्यावर जाते, परंतु त्यालाही अनंत अडचणी आहेत. कोणाचं आधार कार्ड लिंक नाही, कोणाचं आधार कार्डच अपडेट होत नाही, एक ना अनेक अडचणी आहेत. त्या अडचणींच्या आणि त्यासोबत असलेल्या विविध मागण्यासाठी आज आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या उमरगा लोहारा तालुक्याचा आमदार म्हणून माझ्यासह डॉक्टर अजिंक्य बापू पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवसेना पक्षाच्या वतीनं मी यासाठी आपल्या सोबत आहे. हे अनुदान मिळेपर्यंत आम्ही अनिल दादा आणि आपल्या सर्वांना सोबत घेऊन भांडत राहू आणि येणाऱ्या काही काळामध्ये हे अनुदान आपल्या पदरामध्ये पाडून घेऊ, हे अभिवचन मी या ठिकाणी देतो आहे. काही गोष्टी या ठिकाणी जनतेला सांगणं आवर्जून मी महत्वाचं समजतोय. श्रेयवादाची लढाई आपण पेपरमधून वाचतो आहोत. 6 महिने झालं विधान भवनामध्ये आम्ही एसटी बसच्या संदर्भामध्ये मागणी केलेली आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्याच्या उद्घाटनाचा वाद कुठेतरी माजी आमदारांनी पेटवला. अहो, तुम्ही 15 वर्ष सत्तेत होता, 50 एसट्या इथं आल्या असत्या. काय केलं तुम्ही? 50 एसट्या नाही, एक एसटी आले नाही. आलेल्या या डब्बा ज्या एसट्या आहेत त्याच आमच्या माती मारल्या. आणि कुठंतरी 25-50 ची मागणी असताना 5 एसट्या आल्या प्रयत्नानं त्याचं श्रेय घेण्याचं म्हणजे एक त्याला काय त्यांच्या बुद्धीची कीव करावी अशी वाटते, ते आपण त्याला निग्लेक्ट करूया आणि विकास कामाच्या माध्यमातून आपलं काम या ठिकाणी दाखवून देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. निराधार लोकांचे अनेकांचे अनुदान या ठिकाणी थांबलेले आहे. त्या थांबलेल्या कारणांचा शोध घेण्याची या ठिकाणी मी तहसीलदार साहेब, SDM साहेब यांना आणि संबंधित विभाग म्हणजे BDO जरी त्यामध्ये असले तरी या तिन्ही विभागांना आजच मी योग्य अशा सूचना त्या ठिकाणी देईन आणि आपलं जे अनुदान आहे निराधारांचं तेही अनुदान येणाऱ्या काही काळामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा करण्याचा मी प्रयत्न करेन. अपंगाचं अनुदान आहे, तेही अनुदान काही लोकांचं थकलेलं आहे, त्यासाठीही प्रयत्न करेन. उमरगा लोहारा तालुक्यासाठी एक चांगली बातमी या ठिकाणी आपल्याला मी या आंदोलनात देतोय. लातूर ते गुलबर्गा रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि माझ्या या 5 वर्षाच्या काळामध्ये नक्की लातूर पासूनची गुलबर्गा जाणारी रेल्वे शेवटच्या काही वर्षामध्ये धावलेली आपल्याला दिसेल. आणि त्यासाठी आम्ही आदरणीय खासदार ओमदादा, आदरणीय खासदार डॉक्टर काळगे साहेब, आदरणीय लातूरचे आमदार आदरणीय अमित भैया, राष्ट्रवादीचे सगळे वरिष्ठ नेते, शिवसेनेचे सगळे वरिष्ठ नेते मिळून आम्ही केंद्रीय मंत्रालयाकडे यासाठी पाठपुरावा करीत आहोत. त्याचं फलित आपल्याला येणाऱ्या काही वर्षामध्ये नक्की दिसणार आहे. ही ग्वाही मी या ठिकाणी देतोय. येणाऱ्या काळामध्ये देखील संघर्षाशिवाय आपल्याला काही मिळणार नाही याची जाणीव आपण सर्वांनी ठेवावी. कारण जे बहुमत सत्तेतलं आहे ते सत्तेतलं बहुमत कसं मिळालं तुम्हाला माहित आहे. 237 विरुद्ध बाकी आम्ही उर्वरित 35 आणि काही अपक्ष, अशा लोकांची लढाई त्या ठिकाणी सुरू असते. तरी देखील आमचा एक विरोधी पक्षाची भूमिका ज्या रेट्यानं असावी त्याच ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी विरोधी पक्षाची भूमिका मांडत असतो. ती भूमिका मांडत असताना तुमचं पाठबळ मला अतिशय महत्वाचं आहे. आमचे आदरणीय नेते बाबा पाटील असतील, इथं लोहारा तालुक्यातून अमोल भैया असतील, राष्ट्रवादीचे काँग्रेसचे सगळे नेते असतील, काँग्रेस पक्षाचे सगळे नेते असतील, हे सगळे नेते सगळ्या आंदोलनाला मनापासून साथ देत असतात. त्यांच्याबद्दल आपण त्यांनी ज्या ज्यावेळी हाक देतील त्या त्यावेळी आपण त्यांच्या हाकेला हो देऊयात. मी देखील आपल्या सोबत आहे. शासन स्तरावर येणाऱ्या शेतकऱ्यांच्या कर्जाच्या बाबतीमध्ये आता खरीपाचा हंगाम थोड्या दिवसांना सुरू होत आहे. येणारा मे महिना आपल्याला पाणी टंचाईला थोडं बहुत सामोरं जावं लागणार आहे. त्यासाठी अनेक बैठका मी ते संबंधित अधिकाऱ्याच्या घेतलेल्या आहेत. येणाऱ्या 2 तारखेला सन्माननीय कलेक्टर महोदय उमरगा येथे बैठकीसाठी येत आहेत. त्याच्यानंतर लोहाराला आम्ही वडगाव आणि वडगाववाडी या गावचा जो साठवण तलावाचा प्रश्न आहे त्यासाठी स्थळ पाहणी करण्यासाठी सन्माननीय कलेक्टर महोदय या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्याही समोर आपल्या काही ज्या काही अडचणी आहेत त्या मांडूयात आणि आपण आपल्या ज्या योग्य मागण्या आहेत त्या वारंवार आमच्यापर्यंत पाठवत चला. आम्ही आमच्या परीनं राज्यापर्यंत नव्हे तर त्याही पुढे कुठं जाऊन जर त्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या असतील तर त्या आपण पूर्ण करून घेऊयात. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या नेत्या सक्षणाताई सलगर आवर्जून आपल्या या आंदोलनासाठी उपस्थित राहिल्या. खरं तर त्यांचं भाषण म्हणजे ऐकणाऱ्यासाठी एक पर्वणी असते. एक आंदोलन कसं असावं, साहित्यातलं भाषण कसं असावं किंवा इतर क्षेत्रातलं भाषण कसं असावं हे त्यांच्याकडे बघून मी अनेकदा शिकलेलो आहे. आज युट्यूबवर त्यांची गाजलेली भाषणं आहेत ती ऐकावी. हे आंदोलनातलं भाषण खरं तर ऐकण्याची संधी माझ्याकडून हुकलेली आहे. पुन्हा ताई आपण अनेकदा भेटणार आहोत, कारण आता आपण एका परिवारातले आहोत. हा परिवार असाच संघर्ष करून न्याय मिळवून देणारा परिवार आहे आणि शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणारा परिवार आहे, गोर गरिबांच्या बाजूने राहणारा आहे, युवा मित्रांच्या बाजूने राहणार आहे.
मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये आपण सर्वजण या प्रश्नासाठी भांडूयात. याच्यानंतर अनेक प्रश्न आपल्या समोर येणार आहेत, त्यासाठी आपण संघर्षाची तयारी ठेवूयात. आता ऊन तापलेलं आहे, आपण पुन्हा मी जास्त बोलत राहिलो की तुम्ही सगळे तापाल, ही काळजी मी या ठिकाणी घेतो. आणि आधीच उशीर झाल्याबद्दल थोडं बहुत बऱ्याच जणांच्या मनामध्ये राग असेल, आमदार साहेब थोडंसं उशीर आले म्हणून, तरी देखील व्यस्तता थोडीशी समजून घ्या. आज आंबेडकर जयंतीचा मिरवणुकीचा शेवटचा दिवस आहे, बऱ्याच ठिकाणी पूजा आहे, उद्या बसव जयंती आहे, त्याच्या संदर्भात नियोजन आहे, परवा 1 मे आहे, त्याच्यानंतर कलेक्टर महोदय येणार आहेत. ह्या सगळ्या कार्यक्रमाला आपल्याला थोडी योग्य दिशा द्यायची आहे. आपण देखील आम्हाला समर्थ साथ द्यावी ही विनंती या ठिकाणी करतो आणि मी थांबतो.